नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 3 ऑक्टोबर पासून नवरात्री सुरू होत आहे. शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबर पासून आहे. तरी प्रत्येक घराघरात घटस्थापना ही होते. तर घटस्थापना आपण कशी करावी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने मंत्र सकट मी तुम्हाला आज घटस्थापना कशी करायची मी ते दाखवणार आहे. घटस्थापना करताना कोणता मंत्रोच्चार करावा आणि कशी घटस्थापना करावी ही सर्व माहिती मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
तर घटस्थापना करता कशी करावी, तर इथे मी एक हा चौरंग ठेवला आहे, त्याच्यावर स्वच्छ असं लाल हे वस्त्र ठेवलं आहे आणि तिथे मी माझ्या कुलदेवतेचा फोटो ठेवला आहे. तिथे पण मी लाल वस्त्र आसन दिलं आहे देवीच्या फोटोला. कुलस्वामिनी बीजासन माता आहे आमची, तर मी या देवीला तिथे आसन देऊन फोटो ठेवला आहे. आणि आता आपल्याला स्थापना करताना सुरुवातीला महिलांनी काय करावं, आपल्या स्वतःच कपाळी हळद कुंकू लावायचं आणि मंत्र म्हणायचा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपण आधी घटस्थापना करताना सर्वप्रथम आपण इकडे आपल्या उजव्या बाजूला आणि घटाच्या डाव्या बाजूला आपण आधी अखंड दीप प्रज्वलित करून इथे आपण आधी देवाच्या पुढे आपण घट स्थापने आधी आपण अखंड दिवा मी लावते आहे. त्यासाठी मी छोटासा चौरंग ठेवला. आता त्याच्यावर हे अक्षदा ठेवायच्या आणि हा अखंड दिवा आहे तो आपल्या उजव्या बाजूला मी ठेवला. आणि आता आपल्याला हातामध्ये पाणी घेऊन हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा, ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. आता हे पाणी आपण पिऊन घ्यायचं. हे झालं. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा? संकल्प करताना आपण इथे हातामध्ये फूल घ्यायचं आणि अक्षदा घ्यायच्या आणि आपण संकल्प कसा करायचा बघा. संकल्प करताना म्हणायचं, आपलं स्वतःचं नाव बोलायचं, स्वतःचं नाव, आपलं गोत्र म्हणायचं आणि कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावं घेऊन म्हणायचं की माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, धैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपण किती पाठ करणार आहोत, 9 करणार आहात की 14 करणार आहात, तसं बोलायचं आणि आपण हा संकल्प करायचा. आणि आपण नंतर मग गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला आता गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना करण्यापूर्वी मी आधी पाण्याने आणि नंतर पंचामृताने आणि परत पाण्याने अभिषेक करून घेतला आहे. मी सर्व दाखवत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता गणपती बाप्पाचा अभिषेक करून झाला आणि आता इथे मी हे विड्याचे पान ठेवून गणपती बाप्पाची मूर्ती ठेवते इथे. आणि आता आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. पूजा करताना आपण ओम गण गणपतये नमः असा मंत्र म्हणायचा आणि पूजा करायची आणि हे बाप्पाला फूल अर्पण करायचं. आणि इकडे छोटंसं असं चौकन करून पाण्याने असं चौकन करायचं आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता आपल्याला आपल्या कुलदेवतेचा, जर आपल्याकडे तुमच्याकडे टाक असेल तर हा माझ्याकडे टाक आहे, जर तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही फोटो असेल तरी फोटोची पूजा करायची. आता हा माझ्याकडे कुलदेवतेचा टाक आहे तर याची पूजा करायची. आता या कुलदेवतेची आपल्याला स्थापना करायची आहे. त्यापूर्वी मी या कुलदेवतेच्या टाकावर अभिषेक करून घेतला आहे आणि एक वेळा श्री सूक्त म्हणून या टाकावर अभिषेक करून घेतला. आणि आता आपल्याला स्थापना करताना एका डिशमध्ये तांदूळ घेतले आहे, त्याच्यात मी अक्षदा हळदी कुंकू लावून असे केले आहे तांदूळ. आता इकडे मी साईडला ठेवते आणि ह्या डिशमध्ये तांदूळामध्ये आपल्याला ही कुलदेवी ठेवायची आहे आणि नंतर आता आपल्याला पूजा करायची आहे. आता मंत्र म्हणायचा, ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्व सर्वशक्ती समन्विते भयभ्यस्त्रायिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते, असं म्हणून आपण कुलदेवतेच्या टाकाची मी पूजा केली आणि आता नमस्कार करायचा आणि आपण आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करायची. कुलदेवतेची पूजा झाली, आता आपण घटस्थापना करायची. घट कशी करावी, ही मी खाली अशी डिश ठेवते आणि त्याच्यामध्ये या अशा चाळणीमध्ये अशी हे ठेवून म्हणजे त्याच्यात माती टाकायची. मातीमध्ये मी सप्तधान्य आहे ते सर्व सप्तधान्य आता टाकते. आधी मी माती टाकते. मातीमध्ये पण मी सप्तधान्य मिक्स केलं आहे. आणि आता वरून पण असं साईडला सप्तधान्य टाकायचं. आता या सप्तधान्यावर आपल्याला हा कलश आहे तो इथे ठेवायचा आणि त्याला मी हा लाल पिवळा असा धागा बांधला आहे. कलावा आहे तो 9 वेळा असा बांधला आहे. आणि कलशामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. कलश पूर्ण पाण्याने भरायचा, त्याच्यामध्ये गंगाजल असेल ते थोडंसं मिक्स करायचं म्हणजे पूर्ण पाणी शुद्ध होतं. आता या कलशामध्ये पूर्ण पाणी भरलं. आता आपल्याला कलशामध्ये पूजा करायची, त्याच्यासाठी 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आणि फूल टाकायचं, दुर्वा टाकायच्या आणि आपल्याला आता हळद कुंकू लावून पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा व्हाव्या. ही कलशाची पूजा. आता आपल्याला बाहेरून कलशाची पूजा करायची आहे. त्यासाठी कुंकवाने आधी 5 वेळा कुंकवाने अशा रेषा करून घ्यायच्या, पूजा करायची. आता मंत्र कोणता नसेल तर आपण फक्त आपला नवार्णव मंत्र म्हणायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हे 5 वेळा केलं कुंकवाने. आता आपल्याला हळदीचे 5 बोटं लावायचे आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं 5 वेळा कुंकवाने आणि हळदीचे असं 5 वेळा आपण करून घेतलं. आता आपल्याला कलशाची पूजा झाली. आता वरती आपण विड्याची पानं मी ठेवली आहे, 5 पानं ठेवायची आणि आता त्याच्यावर आपल्याला हे श्रीफळ ठेवून त्याची पण पूजा करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणून आपण या श्रीफळाची पूजा केली.
हे जे सप्तधान्य टाकलं आहे त्याच्या आजूबाजूला थोडीशी वरून माती पण टाकायची. आता आपल्याला घटस्थापना झाली, पूजा झाली, आता ध्यान करायचं आहे. ध्यान करताना कोणता मंत्र म्हणावा? नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः, नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतास्मं ताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ध्यायं ध्यायामि नमस्कारिणी समर्पयामि. हे ध्यान झालं. आता मी कुलस्वामिनी देवीचा फोटो आहे त्यांची पूजा करताना पंचोपचार पूजा करायची आहे. त्यासाठी पूजा करताना मंत्र म्हणायचा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. गंध लावावे, अक्षदा व्हाव्या, हळदी कुंकू व्हावे. गंध, अक्षदा, हळदी कुंकू व्हावे. आणि आता पुढील मंत्र. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ऋतुकालोद्भवं पुष्पं समर्पयामि. असं म्हणून देवीला फूल अर्पण करावे. आता पुढे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. धूपम आग्रपयामि. असं म्हणून आपण देवीला धूप ओवाळायचं. आता पुढील मंत्र. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. दीपम दर्शयामी. असं म्हणून दीप ओवाळायचं. दीप ओवाळायचं. आता पुढील मंत्र म्हणायचा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. नैवेद्यम समर्पयामि. असं म्हणून देवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा. हे फळाचा नैवेद्य. ही झाली आपली माझी पंचोपचार पूजा. आता सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला पूजा झाल्यावर आपल्याला माळ चढवायची आहे घटावर. ह्या विड्याच्या पानांची 9 किंवा 7 विड्याची पानं घेऊन अशी माळा करायची. आणि माळा अर्पण करताना पण मंत्र आहे. मंत्र आहे ओम माम माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तम तन्मान मे सिद्धिदा भव. अशी ही आपण पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधावी. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांचीच माळ असते. नंतर मग दुसऱ्या दिवसापासून आपण रोज वेगळ्या वेगळ्या फुलांची माळा देवीला अर्पण करावी. अशी माळा बनवायची आणि रोज वेगळ्या वेगळ्या फुलांची अशी देवीला माळा अर्पण करायची.
आणि मग रोज घटावर भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करून घटास माळ चढवावी आणि आरती करावी. आता आपण आरती करूया. आपण आपल्या कुलस्वामिनी देवीची पण आरती करू शकतो. दुर्गे दुर्घट बारी तुझ विण संसार ही पण आरती करू शकतो किंवा अंबा माताची आरती करू शकतो. आपण ही आरती करावी आणि नंतर घरातील सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री दुर्गा सप्तशती संस्कृत या प्राकृत ग्रंथाचे करावे. अशा प्रकारे आपल्याला रोज 9 दिवस नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्या कुलदेवतेची आणि आपल्या दुर्गा देवीची खूप खूप सेवा करायची आहे. तरी ही झाली माझी घटस्थापना विधी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. कुलस्वामिनी बीजासन माता की जय, दुर्गा माता की जय, बोलो श्री अंबे माता की जय.